जागतिक वाढीमध्ये १६ टक्क्यांहून अधिक योगदान देऊ शकणारा भारत हा जगातला एक स्टार परफॉर्मर म्हणून उदयाला येत आहे, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. जागतिक आव्हानांच्या वातावरणातही भारताची आर्थिक लवचिकता आणि अर्थव्यवस्थेची वाढ नक्कीच प्रशंसनीय आहे, अशी पावतीही नाणेनिधीनं दिली आहे. भारत सरकारनं डिजिटलायझेशनसारखे अनेक धोरणात्मक सुधारणा कार्यक्रम राबवून वाढीचा पाया भक्कम केला आहे. त्यामुळे भविष्यात मोठ्या मानवी भांडवलाच्या आधारे अर्थव्यवस्थेची आणखी वाढ होण्याचे संकेत आहेत, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. रिझर्व्ह बँकेचं सक्रिय पतधोरण, मूल्यस्थिरता राखण्यासाठी वचनबद्धता याचंही नाणेनिधीनं कौतुक केलं आहे. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर ६.३ दशांश टक्के इतका राहील, असा अंदाजही या अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. भारतीय अर्थव्यवस्थेची जलदगतीनं होणारी वाढ ही फक्त भारतीय नागरिकांसाठीच नव्हे तर जागतिक अर्थव्यवस्थेसाठीही सहाय्यभूत ठरत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.